दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील वाखरी येथील पालखी तळावर शेतकरी नेते समाधान फाटे आणि त्यांचे सहकारी ऊस दराच्या ऊस दराकरता म्हणून आंदोलन करतायत. पस्तीसशे रुपये पहिली उचल या हंगामामध्ये साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना द्यावी अशी त्यांची मागणी आहे. आणि हे आंदोलन जे आहे ते चिघळत चाललं होतं. पांडुरंग कारखाना असेल किंवा सीताराम शुगर या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्याला यशही आलेलं आहे. कालच पांडुरंग कारखान्यांनी पहिला हप्ता तीन हजार रुपये तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने तीन हजार एक रुपये पहिला हप्ता ऊस दर जाहीर केलेला आहे. या पाठोपाठ आता माढा तालुक्यातील विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याने ऊसासाठी पहिलं जे ऊस बिल आहे किंवा पहिला ऊसाचा जो हप्ता आहे तो आता तीन हजार पंचवीस रुपये प्रमाणे देण्याचा जाहीर केलेला आहे. यापूर्वी या कारखान्याचे चेअरमन माजी आमदार babandadashinde यांनी अठ्ठावीसशे पन्नास रुपये ह्या दर त्यांनी पहिली उचल ही जाहीर केली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी शेतकऱ्यांना ऊस बिलही देण्यास सुरुवात केली होती. मात्र आता यामध्ये वाढ करून पिंपळनेर आणि करकंब ह्या दोन्ही युनिटमध्ये जो ऊस त्यांना गाळपाकरता मिळतोय त्याकरता पहिला हप्ता ऊस दराचा हा तीन हजार पंचवीस रुपये असणार आहे असं जाहीर करण्यात आलेलं आहे. कारखान्याचे कार्यकारी संचालक डॉक्टर एस एन डिग्रजे यांनी याबाबतचं पत्र हे जारी केलेलं आहे. आणि दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गळीत हंगामात कारखान्याकडे ऊसाला जे ऊस येतोय कारखान्याकडे गाळपा करता त्याकरता म्हणून तीन हजार पंचवीस रुपये पहिला हप्ता त्यांनी जाहीर केलेला आहे. सध्या ऊस दराची स्पर्धा सुरू आहे. याचबरोबर शेतकरी संघटनांचं सुरू असणारं जे आंदोलन आहे हे पाहता साखर कारखान्यांनी आता चांगला ऊस दर देण्यास सुरुवात केलेली आहे. मागील दोन दिवसामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये आंदोलनाने जोर पकडला आहे आणि आता आजूबाजूच्या कारखान्यांच्या तालुक्यांमध्ये सुद्धा शेतकरी संघटना आंदोलन करणार असं त्यांनी जाहीर केलं होतं. तत्पूर्वीच विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्यानं एक पत्र जारी केलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी तीन हजार पंचवीस रुपये पहिला हप्ता जाहीर केलेला आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आमदार अभिजित_पाटील यांनी काल रात्री तीन हजार एक रुपये हप्ता जाहीर केलेला आहे ऊस दराचा. पांडुरंग कारखान्याने तीन हजार रुपये जाहीर केला आणि आता विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याने तीन हजार पंचवीस रुपये ऊस दर पहिला हप्ता त्यांनी जाहीर केलेला आहे. तत्पूर्वी जो सहकार शिरोमणी साखर कारखाना जो आता बोत्रे पाटील यांनी चालवायला घेतलेला आहे त्यांनी एकतीसशे पन्नास रुपये ऊस दरच त्यांनी जाहीर केला होता. तेव्हापासूनच आजूबाजूच्या कारखान्यांनी चांगला दर जाहीर करावा अशी मागणी शेतकरी संघटनांनी लावून धरली होती. याकरता म्हणून समाधान फाटे हे गेल्या पाच दिवसापासून आंदोलन करतायत आणि आता अन्य कारखान्यांनी सुद्धा ऊस दर जाहीर करण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्यानं विठ्ठल कारखान्यापेक्षाही चांगला दर जाहीर केलेला आहे.